सो हॅलो एव्हरीवन, तर आम्ही आज संध्याकाळी निघालो होतो. कुठे हे आम्ही तुम्हाला नक्की सांगतो. अंधाराच्या रात्री, ऑलमोस्ट नाही, अंधाराच्या रात्री नाही म्हणता येईल, सायंकाळी six thirty or seven o'clock something आम्ही सगळे निघालो. मी, दादी, ननंद, माझी ननंद हे आणि तिचा मुलगा विथ माझी सासू. तर तुम्ही जवळपास जर पाहत असाल ना, पाऊस पडत होता आणि आम्ही जिथे उतरलो तिथला एरिया पाहून तर तुम्हाला नक्की वाटत असेल तर आम्ही कुठे चाललो. तर आम्ही चाललो होतो सगळ्यात भारीवाली फिलिंग घेण्यासाठी सोनाराच्या दुकानात. इथे ना सगळ्यात बेस्ट त्या लाईटिंग्समुळेच ना आपण खूप गोरं दिसतो. पाहत असाल माझ्या सासूचा दात काढून आलो आहे आज आम्ही, पण त्यांना गोल्डच्या शॉपमध्ये यायचं होतं. तर आम्ही आज आलो इथे कारण की आमच्या दादींना काही गोष्टी घ्यायच्या होत्या आणि माझ्या नंदनला पण नंदीला पण काहीतरी गोष्टी घ्यायच्या होत्या गोल्डच्या. तर तर आम्ही इथे येऊन म्हणजे आम्ही आलो, मराठी ठीक आहे, तर इथे आलो आणि ह्या आमच्या दादी आहेत, म्हणजे माझ्या सासूच्या मम्मी, त्यांनाही काही सामान घ्यायचं होतं गोल्डचं. तर त्यांच्या मनात होती रिंग किंवा चेन करायची, because ते ते काम करतात आणि ते जे पण पैसा जमा ठेवतात ते त्याचं गोल्डचं घेऊन ठेवतात. Because in Indian म्हणजे आपल्या साईडला आपण बेस्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतो जिथे लॉस होत नाही ते फक्त गोल्ड आहे, ॲज पर माय ओपिनियन. तर त्यामुळे आणि त्यांनी हे जे मनी वगैरे त्यांच्या गळ्यात होतं ते त्यांच्या काळात जेव्हा गोल्ड तीनशे रुपये क काय म्हणतात तीनशे रुपयाने होतं रेट, त्या टायमिंगला घेतलं होतं. आणि आत्ता आपल्या गोल्डचा rate almost one lakh thirty seven or one lakh twenty काहीतरी आहे. तर आम्ही इथे घेऊन बसलो आणि दादूला बोर झालं होतं, त्याच्यामुळे दादू बाहेर जाऊन बसला आणि आम्ही सगळे वाट पाहत होतो, because तिथे एक कस्टमर होतं जे की गोल्ड परचेस करायला आलं होतं. इथे रेड कलरची जी हे आहेत मॅम थांबलात त्या. पण I agree, तुम्ही जेव्हा गोल्डचे शॉप हे करता, एक्सचेंज करता, तेव्हा तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी मॅनेज करायच्या असतात. पण नेक्स्ट कस्टमर पण असतात. आम्ही ऑलमोस्ट हाफ एन आवर तिथे थांबलो होतो, because त्या बाईचं उरकतच नव्हतं. तिला नाही नाही हे असं करून द्या, ते तसं करून द्या, ह्या गोष्टी घ्या, त्या गोष्टी द्या. बरं असो, सगळ्यांच्या आपापल्या चॉईस असतात. After all it is investment. तर आम्ही फर्स्ट स्टार्टिंगला ना चैन पाहायला स्टार्ट केला. तर चैनीमध्ये बघितलं ना तर तीन ग्रामपासून स्टार्टिंग चैन होते. म्हणजे आजकाल सगळे तसे स्लिम अँड ट्रिम चैनच घालतात. तर मग त्या तीन ग्रामपासून स्टार्टिंग होत्या. आणि मग दादींना काही त्या गोष्टी आवडत नव्हत्या. त्या म्हटल्या की एवढी नाजूक चैने आजकाल ते पातळ म्हणजे एकदम नाजूक घालतात because ते फॅशन आहे. पण त्याकडच्या ज्या हे दादी वगैरे तर त्या म्हणतात की एवढे पातळ कोणी ओढली हे तुटली वगैरे.
तर असो, त्यामुळे नको. तर त्यांनी मला पैसे मोजायला दिले त्यांचे सेविंगचे जे आहेत ना, की मोज किती म्हणे, मग अकॉर्डिंगली घेऊ. मग मी घेतले आणि फुल कॉन्सन्ट्रेट करून मोजत होते, because पैसे का मामला है तो भी मैंने पाच सौ रुपये का इधर उधर घोपाट घोटाळा किया. <laughs> म्हणजे मी कमी मोजले की जास्त मोजले असं काहीतरी झालं फाईव्ह हंड्रेडचे. कारण की एवढे पैसे आपण कसं ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतो मोस्टली सगळ्या गोष्टी आणि आपल्याला माहिती नसतात की ते कॅश कसे हँडल करायच्या, कशा कॅरी करायच्या. तर मग खूप कोशिश करून मी थोडे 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 करून मोजून घेतले. आणि मग चैनी जसं आम्ही स्टार्ट केलं पाहायला, तर त्या खूप पातळ वाटत होत्या आणि खूप नाजूकशा होत्या की कोणी ओढलं वगैरे. आणि आजकाल गोष्टी होतात तशा, आधी खूप व्हायच्या पण आता थोड्या कमी झाल्यात. मे बी अस असो असतातही काही ठिकाणी की गळ्यातल्या चैनी वगैरे ओढून येतात, तर ते खूप पातळ वाटत होतं, त्याच्यामुळे त्या नको म्हटल्या. तो आम्ही ते टर्न करून त्यांचं चालू होतं बघणं आणि माझं चालू होतं व्लॉग शूट करणं. तर इथे त्यांना ना रिंग घ्यायला त्यांनी स्टार्ट केलं. तर रिंग पण अकॉर्डिंगली दोन ग्राम, अडीच ग्राम असे स्टार्ट होता, दोन. आणि डिझाईन्स भारी भारी असते मस्त वगैरे. आणि हे पहा, माझ्या नंदेने दोन दोन, म्हणजे एक तिची स्वतःची रिंग आहे आणि एक ती पाहत होती की कशी आहे. मग दादींना ही वाली रिंग आवडली होती स्टार्टिंगला, तर ही वाली घेतो म्हणे. हा, मी बी बीच मध्ये मध्ये पाहत होतो की कसे असतात काय, खूप साऱ्या गोष्टी. माझ्या नंदेला खूप गोष्टी माहिती ह्याच्यातल्या, की एक सोनं वगैरे कसे घ्यावे, काय घ्यावे, किंवा त्याचा रेट काय चालू आहे, कोणत्या सोन्यामध्ये मोड परत भेटते, कोणत्या सोन्यामध्ये मोड परत भेटत नाही, अशा खूप साऱ्या गोष्टी. मला त्याच्यात काहीही माहीत नाही. मी फक्त तिथला इंटिरियर पाहत होते, जिथे की एक money plant, laughing Buddha and small tortoise होतं. आणि इथे त्यांचं सगळं डिस्कशन चालू होतं की ही वाली घेऊ, ती वाली घेऊ, ही महाग आहे, ही स्वस्त आहे, ही चांगली नाही, ही तशी नाही, अशी नाही. तर फायनली ही वाली एक डिझाईन पण छान होते, जी की दादींना आवडली. आणि ह्यांचं बार्गेनिंग, ऑफकोर्स आपल्याला बार्गेनशिवाय कुठलीही गोष्ट आपण घेऊ घे घेऊ शकत नाही आणि ती एक चांगलीही गोष्ट आहे म्हणा, कारण की काही गोष्टीमध्ये आपण कमी करतो ही रेट ना. तर ही वाली जी रिंग आहे तुम्ही पाहत असाल, ही छान आहे आणि ही दादींना खूप आवडली. तर आम्ही फिक्स करत होतो की कोणत्या बोटामध्ये ते बसेल आणि घेऊ. त्यात माझ्या सासूबाईंचा दात दुखत होता, त्याच्यामुळे त्या दात घेऊन बसला होता. आणि गोल्डच्या शॉपमध्ये त्यांना खूप आवडतं सोनं वगैरे, तर तो त्यांचा पर्सनल चॉईस आहे. पण म्हणून मग त्या म्हटलं चल कितीही दुखत असो पण मी येतो <laughs> येते. मग ते आला आणि असं आम्ही पाहत होतो की रिंग घातल्यावर पडते का नाही, असं नाही. मग तेच चालू होतं फिक्स करणं की कोणती कशी छान वाटते, ही छान वाटते, ती छान वाटते, कोणती घ्यायची.
तर हे घ्या, माझ्या नंदेनी परत एकदा मोजायला स्टार्ट केली, because जसं मी स्टार्टिंगला सांगितलं होतं, मी मोजले, मलाही माहिती ॲक्युरेट काउंट किती होता, पण तरी मी पाचशे रुपयाचा इधर उधर चीज कर ही लिया. मग ॲट the end त्यांचा दात खूप दुखत होता, तर मी जाऊन मग आईस्क्रीम घेऊन आले आणि दादूची मज्जा झाली. मग सगळे आईस्क्रीम वगैरे खात बसले आणि तसंच माझ्या नंदेला ते वरती बुगडी घालतो तर ती एक पाहायची होती, तर त्याच्या एवढ्या खास काही डिझाईन आवडलं नाही, त्याच्यामुळे मग आम्ही त्या नाही घेतल्या. आणि ॲट the end आम्ही खूप वैतागलो, ऑलमोस्ट सा नऊ साडेनऊ झालते तिथे शॉपमध्ये. मग माझ्या चिमुताईला झोपवलं होतं आम्ही घरी, तर माझ्या हसबंड तिला घेऊन आले. फायनली आम्ही त्या दोन रिंग सिलेक्ट केला, एक माझ्या नंदीला आणि एक दादींना. आणि I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. Bye bye.